ओम स्वामी समर्थ. मित्रांनो, श्री स्वामी समर्थांचे भक्त 9 किंवा 11 गुरुवारचं व्रत करीत असतात. स्वामींचे हे 9 गुरुवारचं व्रत केल्याने मनातील इच्छा पूर्ण होतात, तसेच जीवनातील कोणत्याही प्रकारच्या अडचणी येत नाहीत अशी भाविकांची श्रद्धा आहे. तसंच जीवनात यश मिळवण्यासाठी किंवा कुटुंबात सुख समृद्धी नांदावी यासाठी भाविक हे गुरुवारचं व्रत करीत असतात. परंतु बऱ्याच भाविकांना हे गुरुवारचं व्रत करत असताना 9व्या किंवा 11व्या दिवशी ह्या व्रताचे उद्यापन कसे करावे ह्याबद्दल फारशी माहिती नाही. तर अशा भाविकांसाठी आजचा हा व्हिडिओ घेऊन आम्ही आलेलो आहोत. या व्रताची सुरुवात कोणत्याही महिन्यातील गुरुवारपासून करता येते. 9व्या गुरुवारी किंवा 11व्या गुरुवारी व्रताचं उद्यापन केले जाते. आपली जी काही इच्छित मनोकामना आहे त्या कार्याचा संकल्प करून या व्रताला आरंभ करतात आणि 11व्या किंवा 9व्या गुरुवारी ह्या व्रताचे उद्यापन केले जाते. आता उद्यापनाच्या दिवशी काय करावे हा प्रश्न सर्वांनाच पडलेला असतो. तर त्यात विशेष काही नाही. उद्यापनाच्या गुरुवारी सूर्योदयाच्या वेळेस स्नान करून शुचिर्भूत व्हावं. त्यानंतर दारामध्ये हळदीचे पाणी शिंपडावे आणि उंबरठ्यावर हळदीच्या पाण्याचा लेप करावा, जेणेकरून कोणतीही नकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये प्रवेश करीत नाही. त्यानंतर आपली नित्याची जी देवपूजा आहे तसेच गणपती पूजन हे करून घ्यावे आणि घरातील देवासमोर एक नारळ आणि विडा सुपारी ठेवून नमस्कार करून घ्यावा. त्यानंतर एक पाट किंवा चौरंग घेऊन त्यावर पिवळे वस्त्र अंथरावे. त्या पाटासभोवती किंवा चौरंगासभोवती रांगोळी काढावी आणि जर तुमच्याकडे श्री स्वामी समर्थांची मूर्ती असेल तर ती त्या तांदळाच्या राशीवरती ठेवावी. जर तुमच्याकडे मूर्ती नसेल तर श्री स्वामी समर्थांचा फोटो त्या चौरंगावर किंवा पाटावर मांडावा. चौरंगाच्या किंवा पाटाच्या उजव्या हातावरती शुभ कलशाची मांडणी करावी. त्यामध्ये नाणे, सुपारी, दुर्वा, तुळशीपत्र, फूल, अक्षता, हळद कुंकू ह्या सर्व गोष्टी घालून आंब्याची पाने ठेवून त्यावर नारळ ठेवून कलशाची मांडणी करावी. त्यानंतर देवासमोर तुपाचा दिवा लावावा, अगरबत्ती लावावी आणि आपल्या कपाळात अष्टगंध किंवा अक्षता लावून ह्या पूजेला प्रारंभ करावा. सर्वप्रथम आपल्या उजव्या हातामध्ये गंधयुक्त अक्षता, पळीभर पाणी, तुळशीपत्र घ्यायचं आणि आपलं जे काही इच्छित मनोकामना आहे, आपलं जे काही इच्छित कार्य आहे ते कार्य माझं पूर्ण व्हावं म्हणून हे व्रत केले आणि त्याचे मी आज उद्यापन करीत आहे असा संकल्प श्री स्वामी समर्थांसमोर सोडावा.
त्यानंतर श्री स्वामी समर्थांची मूर्ती ताम्हणात घ्यावी आणि श्री स्वामी समर्थांना अक्षता व्हाव्यात. जर तुमच्याकडे श्री स्वामी समर्थांची मूर्ती नसेल, फोटो असेल तर तो फोटो स्वच्छ पुसावा आणि त्याची पाटावरती किंवा चौरंगावरती मांडणी करावी. आता ताम्हणात घेतलेली श्री स्वामी समर्थांची मूर्ती असेल त्यावरती तुम्ही 11 वेळा पळीने पाण्याने अभिषेक करावा. हा अभिषेक करताना ओम श्री स्वामी समर्थाय नमः किंवा ओम स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ अशा नामाचा जप करावा. शुद्ध पाण्याने स्नान घालून झाल्यानंतर दही, दूध, तूप, साखर, मध या 5 वस्तूंनी बनवलेले पंचामृत, ह्या पंचामृतानेही 5 वेळा स्नान घालावे. त्यानंतर शुद्ध पाण्याने पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थांच्या मूर्तीला स्नान करून श्री स्वामी समर्थांची मूर्ती स्वच्छ पुसून चौरंगावर किंवा पाटावर असलेल्या तांदळाच्या राशीवरती त्यांची स्थापना करावी. श्री स्वामींना अष्टगंध, हळद, कुंकू आणि अक्षता वाहाव्यात. त्यानंतर फुले वाहावीत. शक्यतो पिवळ्या रंगाची फुले वाहावीत. त्यानंतर धूप अगरबत्ती दाखवावी आणि तुपाचा दिवा ओवाळावा. त्यानंतर श्री गुरु स्वामी समर्थ अष्टोत्तर नामावलीचे वाचन करावे आणि हे वाचन करीत असताना स्वामींच्या प्रत्येक नामाबरोबर एक एक तुळशीपत्र मूर्तीला अर्पण करावे किंवा अक्षता अर्पण कराव्यात. त्यानंतर श्री स्वामींचे 9 किंवा 11 गुरुवार व्रत पुस्तक मिळते, त्यामधील कहाणी वाचावी. वाचून झाल्यावर आरती करावी. त्यानंतर श्री स्वामी नामाचा 108 वेळा जप करावा. श्री स्वामी समर्थांना फळांचा नैवेद्य दाखवावा आणि शक्यतो दिवसभर उपवास करावा. फराळाचे काही खाल्ले तरी चालेल. संध्याकाळी स्वामींना नैवेद्य दाखवून आपण उपवास सोडावा. स्वामींच्या नैवेद्यामध्ये स्वामींना आवडते पदार्थ बनवण्याचा प्रयत्न करावा, ज्यामध्ये स्वामींना कांदा भजी, खीर, बेसनचे लाडू अशा काही पदार्थांपैकी जे शक्य असेल ते त्यांच्या नैवेद्यामध्ये त्यांना अर्पण करावे. त्यानंतर श्री स्वामींचे 11 गुरुवार व्रत हे पुस्तक मिळते, त्यामधील कहाणी वाचावी. वाचून झाल्यावर आरती करावी आणि नंतर श्री स्वामी समर्थ नामाचा 108 वेळा जप करावा. स्वामींना हार फुले वाहताना शक्यतो चाफ्याची फुले मिळाली तर फार उत्तम, कारण स्वामींना चाफा खूप आवडतो. तसेच स्वामींना हिना अत्तर देखील खूप आवडते आणि तेही असल्यास स्वामींना अर्पण करावे. दिवसभर उपवास करावा. फराळाचे काही खाल्ले तरी चालेल. संध्याकाळी स्वामींना नैवेद्य दाखवून आपण उपवास सोडावा. स्वामींना नैवेद्य दाखवताना त्यांच्या आवडीचे काही पदार्थ होते, ज्यामध्ये कांदा भजी, पुरणपोळी, खीर, बेसन लाडू यांचा समावेश करण्याचा प्रयत्न करावा. संध्याकाळी 11 मुलं, जर 11 मुलं मिळत नसतील तर 5 किंवा 1, जर मुलं मिळत नसतील तर 11 मुली किंवा 5 मुली किंवा 1 मुली ह्यांना घरी बोलवून त्यांचे पूजन करून त्यांना भोजन करवावे किंवा काही जणी सुवासिनींना बोलवून हळदी कुंकूही करू शकता. आणि या हळदी कुंकू करत असताना त्यासोबत श्री स्वामी समर्थ व्रताचे पुस्तक भेट म्हणून त्यांना द्यावे. काहींना शक्य नसेल तर ब्राह्मण भोजन घालावे किंवा एका दिवसाचे एका कुटुंबाचे जेवण बनेल असा शिधा कुणातरी गरीबाला नेऊन किंवा ब्राह्मणाला दान करावा. त्यानंतर श्री स्वामी समर्थांचं केंद्र जर जवळ असेल तर त्या केंद्रात 1 डझन 2 डझन जशी आपल्याला शक्य असतील तशी केळी घेऊन श्री स्वामी समर्थांना केळी आणि नारळ अर्पण करावा. आणि हे अर्पण करत असताना देखील श्री स्वामी समर्थांसमोर तुम्ही संकल्प करावा की श्री स्वामी समर्थ, मी केलेली जी काही इच्छित मनोकामना आहे ती पूर्ण होण्यासाठी मी हे उद्यापन केलेलं आहे आणि ती लवकरात लवकर माझी मनोकामना पूर्ण होऊ अशी सदिच्छा व्यक्त करून श्री स्वामी समर्थांना नमस्कार करून घरी यावं. जर श्री स्वामी समर्थांचे केंद्र आपल्या जवळपास नसेल तर ही केळी गरिबांमध्ये वाटावी. त्यानंतर घरी येऊन श्री स्वामी समर्थांसमोर नारळ अर्पण करून आपण जो काही संकल्प केला आहे तो संकल्प श्री स्वामी समर्थांसमोर व्यक्त करावा आणि स्वामी समर्थांना नारळ अर्पण करून नमस्कार करून लोटांगण घालून ह्या पूजनाची समाप्ती करावी. मित्रांनो, श्री स्वामी समर्थांचे हे व्रत अत्यंत प्रभावी आहे. या व्रताची प्रचिती तुम्हाला 3 महिन्याच्या आतच येणार. हा स्वामींवरती दृढ विश्वास नक्कीच ठेवा. ओम स्वामी समर्थ.